एनडीआरएफची टीम किंवा मिलिटरी पाठवण्याची गरज आहे? आर्मी, एनडीआरएफची टीम एक्झॅक्ट कुठला भाग म्हणला? कंधार, कंधार मन्याडच्या परिसरामध्ये, कंधार मन्याड ना,
मी डिटेल्स घेतो. हं.
कंधार मन्याड, ठीक आहे. मा बोला बोला बोला. नाही नाही, ते हवामान खात्याने अंदाजच व्यक्त केलेला होता की पाऊस मोठ्या प्रमाणावर चार पाच दिवस पडेल. आता सगळीकडे सुरू झालेला आहे. आम्हाला काळजी, आम्ही आधीच सगळ्यांना अलर्ट केलेला आहे, परंतु आता प्रतापराव चिखलीकर साहेबांनी जे काही लक्षात आणून दिलं किंवा मला तिथलं सगळं एकंदरीत पाण्याची परिस्थिती आणि लोकांची अडचण सांगितलेली ती मी ताबडतोब आता यंत्रणा यंत्रणेला सांगतो आणि तिथं कसं आपल्याला सगळ्या प्रकारची मदत करता येईल या पद्धतीचं काम करतो. काय सर्वांनी काळजी घ्या. त्याच्यामध्ये पुन्हा तुम्हाला संसार उभे करण्याच्या करता आम्ही सर्वस्व पणाला लावू, हे शब्द मी.